पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांच्या बसचा मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात. मुंबई पुणे महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खासगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन बस 20 फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय. या बसमधून 54 जण प्रवास करत आहेत. यातील एकूण 42 जण जखमी झाले होते. जखमींना कामोठे येथील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले असून 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरवरील दोघांचा समावेश आहे. बसमधील हे सर्व प्रवासी डोंबिवलीमधील रहिवासी होते. खाजगी बस पुढे अचानक ट्रॅक्टर आल्याने हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. NAVI MUMBAI police आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी क्रेनच्या मदतीने बसला बाहेर काढले असून मदतकार्य पूर्ण झाल्यावर पुण्याकडे जाणारी लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. आपला Vidarbha live, bureau report, Mumbai.
अंदाजे 12:45च्या सुमारास पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. बसमध्ये एकूण 54 लोक होते. त्यापैकी आतापर्यंत आपण 42 लोक MGM हॉस्पिटलला उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे 3 लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये MGM हॉस्पिटलला 2 आणि सरकारी हॉस्पिटलला 3 अशा 5 लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी 7 ते 8 लोक जे आहेत त्यांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ॲक्सिडेंट कसा झाला होता? कुठे किती खाली बस गेली होती?
एक्सप्रेसवेवर ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
बहुतेक सारे प्रवासी हे डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील रहिवासी होते.